दर्यापूर ते शिंगणापूर मार्गावरील बोराडा गावाजवळ काल मध्यरात्रीच्या सुमारास एका चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या अपघातामध्ये वाहन चालकाचा घटनास्थळी मृत्यू झाला असून दोन जण गंभीररित्या जखमी झाल्याचे समजते. शेगाव येथे श्री गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त अमरावती येथून दर्यापूर मार्गे आपल्या चारचाकी वाहन क्रमांक एम एच त्रेचाळीस ए एन एकोणतीस सदतीस या वाहनाने वाहन चालक प्रज्वल देशमुख प्रज्वल संजय देशमुख राहणार अमरावती, गौरव जायले आणि आणखी एक सहकारी हे जात असताना बोराडा गावाजवळ दर्यापूरकडून भरधाव वेगाने एक ट्रक आला व अज्ञात ट्रकने चारचाकी वाहनाला जबर धडक दिल्याचे बोलल्या जात आहे. या धडकेमध्ये चारचाकी वाहन चालक प्रज्वल संजय देशमुख यांचा घटनास्थळी मृत्यू झाला असून गौरव जायले व आणखी एक सहकारी हे गंभीररित्या जखमी झाल्याचे डॉक्टरांच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. सदर जखमींना शासकीय रुग्णवाहिकेत दर्यापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आलेले आहे. सदर घटनेसंदर्भात खल्लार पोलिसांना माहिती देण्यात आली असून खल्लार पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी अपघातातील घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केलेला आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikasnews चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.